तर खुशीचा बर्थडे आहे सतरा तारखेला. तर हे बघा, खुशीला मी छान अशी मेहंदी काढतीये. मेहंदी कशी आली ते नक्की सांग, कमेंट करून सांगा. खुशी, मम्माकडून काय गिफ्ट पाहिजे तुला बर्थडेला?
नाही करते.
नाही, मम्मा काढणार ना तुला, तू छोटी असते ना बाळा.
नाही, मी छोटी नाही आहे, लहानपणी आहे मी.
मग आता मोठी झाली ना. आता किती वर्षाची होशील तू सतरा तारखेला? किती वर्षाची होणार पिल्लू माझं? तीन वर्षाचं.
मेरा दिल कहता है जानम तुमसे अच्छा कौन है।
सर्वांनी मम्माने मला मेहंदी काढली आहे, त्याच्यामुळे मला मम्माच्या मम्मानी मला गिफ्ट पाहिजे सर्वांनी. आणि माझा सतरा तारखेला बर्थडे बनवते ना.
बनव ना मग आम्ही. आज खुशीचा आहे बर्थडे. तर आज खुशी किती वर्षाची झाली? तीन वर्षाची कंप्लीट झाली आहे. तर हे बघा, आज मुक्ती संग्राम दिन पण आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन पण आहे. त्यामुळं खुशीला आज हा ड्रेस घातला आहे. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. बघा, खुशीला मी औक्षण करते सकाळी आज. आत्ताच खुशीने आंघोळ केली, छान अशी तयार झाली आहे. बर्थडे म्हटलं की लहान मुलांना खूप आनंद होतो, तसाच खुशीला पण खूप आनंद झाला आहे. इकडे बघ, इकडे बघ. मम्माकडून काय गिफ्ट पाहिजे पिल्लूला? काय गिफ्ट पाहिजे खुशीला?
तर हे बघा, खुशीच्या बर्थडेची डेकोरेशनची तयारी चालू आहे. खुशीचा दादा आहे, हा दीदी आहे. दादा फुगे फुगवतोय बघा. खुशी, खुशी पण फुगे फुगवतीये बघा. खुशी हे बघा, सगळं फुगे फुगून ठेवलंय. अर्धी तयारी झाली आहे. आमचा रिकू दादा पण हॅपी बर्थडेचं नाव तयार करतोय.
आणि ढवळा दीदी.
हे आहेत आमचे बाबा. खुशीच्या बर्थडेला आलेत बाबा. खुशी आहे का?
हाय हाय.
हा, इकडे दे ना थोडी फुगवायला.
हम्म.
ही बघा ना, फुगून नाही.
तर हे बघा, फायनली डेकोरेशन झालं आहे. छोटस आणि सिंपल. खुशीच्या बर्थडेसाठी भेळ आणली आहे छोट्या मुलांना देण्यासाठी. आ हे बघा, खुशीचा मेकअप चालू आहे.
या पत्तर.
थोड्याच वेळात खुशीचा बर्थडे होणार आहे. बघा कशी दिसती खुशी. ड्रेस दाखव खुशीचा. बर्थडेला या माझ्या.
बर्थडे माझ्या.
जमाने की सारी खुशी मिल गई है, हमें तुम मिले जिंदगी मिल गई है। जमाने की सारी खुशी मिल गई है, हमें तुम मिले जिंदगी।
से चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा।
लबों को हंसी मिल गई है, तरसते लबों को हंसी मिल गई है, हमें तुम मिले जिंदगी मिल गई है।
जमाने की सारी खुशी मिल गई है. आहे कधी रडणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे उन्हाळे,
हिवाळे पावसाळे, तुझे सारे. नुली आली सोन्याचे पाऊली, सानुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली. घरी पालना घालला खंडू देवाचे कृपेन. घरी पालना घालला खंडू देवाचे कृपेन. देवी एकविराई आली सानुल्या रूपान. माझी एकविराई आली सानुल्या रूपान.
माझी सोनुली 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 आली सोन्याचे पाऊली, सानुली सानुली सानुली.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे. ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे न कळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासांच्या मागून पळते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे गामा पासा, बम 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 बोले, ए बम चिक बोले, और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे। भला मछलियां भी क्यों उड़ती।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुल गुलजार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुल गुलजार, क्या कहना। ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना।
हम तुम यूं ही मिलते रहे, महफिल यूं ही सजती रहे।
बस प्यार की यही एक धुन हर सुबह शाम बजती रहे।
गले में महकता रहे प्यार भरी बाहों का हार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, गुल गुलजार, क्या कहना। ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार।